मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या TECHGURU SHANKAR या यूट्यूब चॅनलवर आपण जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahadbt पोर्टलवर कोणत्या कोणत्या शिष्यवृत्त्यांचे म्हणजे स्कॉलरशिपचे फॉर्म ऑनलाईन भरायचे आहेत ही सर्व माहिती आणि फॉर्म भरण्याची प्रक्रिया बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणकोणते फॉर्म हे mahadbt पोर्टलवर भरायचे आहेत, कोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात, कोणती कोणती माहिती कलेक्ट करावी लागते आपल्याला. ओके मित्रांनो, त्यासाठी आपण सर्वप्रथम एक GR वाचू. या GRनुसार मित्रांनो बघा, हा GR आहे 10 नोव्हेंबर 2025चा. या GRनुसार सन 2025-26 पासून राज्यातील विभाज म्हणजेच VJNT, विमाव म्हणजेच OBC व विमाप्र म्हणजेच SBC या प्रवर्गातील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणारी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती ऑब्लिक गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना mahadbt प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने राबविण्याची कार्यपद्धती. मित्रांनो, <clears throat> यावर्षीपासून इयत्ता पहिली ते दहावी या विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिक पूर्व म्हणजेच गुणवत्ता शिष्यवृत्तीचा फॉर्म आपल्याला mahadbt पोर्टलवर भरायचा आहे. ही शिष्यवृत्ती इयत्ता पहिली ते दहावीच्या मुलांसाठी आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, सावित्रीबाई फुले ही शिष्यवृत्तीसुद्धा पाचवी ते दहावीच्या OBC, SBC, VJNTच्या मुलींसाठी आहे. या शिष्यवृत्तीचा फॉर्मसुद्धा आपल्याला mahadbt पोर्टलवरच भरायचा आहे. आणि तिसरी स्कॉलरशिप मित्रांनो, अनक्लीन ऑक्युपेशन, अस्वच्छ काम करणाऱ्या पाल्यांच्या पाल्यासाठी ही शिष्यवृत्ती असते. जसे की कातडी सोलणे वगैरे व्यवसाय करतात जे लोक, त्या लोकांच्या मुलांसाठी ही शिष्यवृत्ती असते. तर मित्रांनो, या तिन्ही शिष्यवृत्तीचा फॉर्म एकच असतो. फॉर्म कसा भरायचा याचा लाईव्ह डेमो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करावं लागेल. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये prematric.mahait.org असे टाईप करून सर्च करा. त्यानंतर बघा मित्रांनो, आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. इथे ॲप्लिसियंट लॉग इन here हे जर पेज उपलब्ध नसेल तर बघा इकडे डावीकडे ॲप्लिसियंट लॉग इन यावर क्लिक करा. त्यानंतर इथे आपल्याला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकायसाठी जागा उपलब्ध होते. आता युजर नेम काय मित्रांनो, इकडे बघा डाव्या साईडला प्री पासून प्रिन्सिपलपर्यंत कॉपी करून घ्यायचे आणि युजर नेम या ठिकाणी पेस्ट करा. आणि यातील आता एक्स गुणाकाराच्या फुल्या काढून टाका आणि इथे तुमच्या शाळेचा UDISE code टाका. ओके, त्यानंतर पासवर्ड मित्रांनो तुम्हाला माहीत नसेल तर डिफॉल्ट म्हणजे तुमच्या शाळेने आतापर्यंत पासवर्ड रिसेटच केला नसेल तर इथे डिफॉल्ट पासवर्ड आहे pass@123, हा इथे कॉपी करून पेस्ट करा. जर रिसेट केला असेल पासवर्ड तुम्हाला माहीत असेल तर पासवर्ड टाका इथे. ओके, त्यानंतर कॅप्चा टाकून घ्या आणि नंतर लॉग इन या बटनवर क्लिक करा.
बघा, लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. वरती इथे आपल्या शाळेचे नाव असते, इकडे आपला युजर नेम असतो आणि डावीकडील बाजू जी मेनू आहे त्या मेनूमधील आपल्याला आता सर्वप्रथम स्टुडंट प्रोफाईल या मेनूवर क्लिक करायचं आहे. या मेनूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या विद्यार्थ्याचा स्कॉलरशिप फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्याची इयत्ता निवडायची आहे, त्या विद्यार्थ्याची कास्ट निवडायची आहे, जेंडर निवडायचं आहे. पेन नंबर कंपल्सरी नाही आहे, असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. अकॅडमिक इयर ॲटोमॅटिक येऊन जाते. आता शो या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथे विद्यार्थ्यांची यादी ओपन होते, त्या वर्गातील त्या कास्टच्या विद्यार्थ्यांची. तो विद्यार्थी आपल्याला इथे शोधायचा आहे आणि त्यानंतर बघा अपडेट आधार यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, आता नवीन पेज आपल्यासमोर ओपन होते. या पेजवर आपल्याला मित्रांनो विद्यार्थ्याचं आणि त्याच्या वडिलाचं आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे. तर आधार ऑथेंटिकेशन दोन पद्धतीने करता येते, एक OTP base आणि एक डेमोग्राफिक बेस. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असतो त्या नंबरवर OTP जातो, त्या प्रकारे एक आधार ऑथेंटिकेशन करता येतं. आणि दुसरी पद्धत म्हणजे डेमोग्राफिक. डेमोग्राफिक पद्धतीत मित्रांनो फक्त विद्यार्थ्याचं व त्याच्या आईचं, वडिलाचं किंवा पालकाचं आधार कार्ड लागतं आपल्याला, त्यावरील त्यांचं नाव, जन्मतारीख आणि जेंडर टाकावं लागतं. डेमोग्राफिक पद्धती एकदम सोपी आहे. तर सर्वप्रथम आपण विद्यार्थ्याचे आधार ऑथेंटिकेशन करून घेऊ. त्यासाठी स्टुडंट यामागील गोलवर क्लिक करा आणि एंटर the Aadhaar number या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकून घेऊया. आधार नंबर टाकल्यानंतर डेमोग्राफिक या नावामागील गोलवर क्लिक करा, नंतर ॲग्री करून घ्या. त्यानंतर बघा enter name as per Aadhaar, इथे जसं आधारवर स्पेलिंग आहे विद्यार्थ्याच्या नावाची ती स्पेलिंग इथे सेम टू सेम टाकायची आपल्याला. त्यानंतर जन्मतारीख निवडायची आहे. जन्मतारीखच्या बॉक्सवर क्लिक केल्यावर असं कॅलेंडर ओपन होतं. त्यावरील वरती डिसेंबर 2025 यावर क्लिक करा, नंतर 2025 यावर क्लिक करा. तर डाव्या साईडला नंतर एक ॲरो आहे, त्या ॲरोवर क्लिक करा आणि विद्यार्थ्याचं वर्ष निवडून घ्या, जन्मवर्ष. त्यानंतर इथून महिना निवडून घ्या, त्यानंतर तारीख निवडा आणि बाहेर क्लिक करा, जन्मतारीख येऊन जाईल. त्यानंतर जेंडर निवडा. आता मित्रांनो आपल्याला विद्यार्थ्याचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो कंपल्सरी नाही आहे, पण मित्रांनो फोटो जर आपण अपलोड केला नाही तर फॉर्मवर फोटो दिसत नाही, त्यामुळे शक्यतो फोटो अपलोड करा. आता फोटो अपलोड करण्याची काय पद्धत आहे मित्रांनो, या फोटोची रुंदी 160 पिक्सल असली पाहिजे आणि उंची 200 ते 212 पिक्सेल आणि साईज 5 KB ते 20 KB. तर मित्रांनो या साईजचा फोटो कसा बनवायचा याची एक ट्रिक सांगतो मी तुम्हाला. त्यासाठी आपण ज्या ठिकाणी फोटो ठेवला आहे त्या ठिकाणी जायचं आहे.
त्या फोटोवर क्लिक करा आणि राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर बघा इथं ओपन विथ हा शब्द दिसतो, यावर माऊस नेलं की इथे एक सब मेनू बार ओपन होतो, त्यामधील पेंटवर क्लिक करा. आता बघा इथं आपला फोटो आलेला आहे. आता बघा इथे पेंट या ॲप्लिकेशनमध्ये रिसाईज या नावावर क्लिक करा. त्यानंतर एक पुन्हा विंडो ओपन होते छोटी, त्यामधील पिक्सलवर ओके करा आणि मेंटेन अस्पेक्ट रेशिओ यामधील टिक काढून घ्याई आणि वरती होरिझॉन्टलमध्ये 160 टाका आणि व्हर्टिकलमध्ये 200 आणि ओकेवर क्लिक करा. त्यानंतर सेव्ह करून घ्या एक दोन वेळेस. त्यानंतर ही टॅब क्लोज करा. आता बघा इथे चूज फाईलवर क्लिक करायचं आपल्याला फोटो अपलोड करण्यासाठी आणि तो फोटो आपल्याला जेथे कुठे आपण ठेवला आहे तेथे जायचं आणि त्या फोटोवर डबल क्लिक करायची. बघा इथे फोटो येऊन जातो. आता बघा खाली आहे व्हेरीफाय डेमोग्राफिक ऑथेंटिकेशन डाटा, यावर क्लिक करा. त्यानंतर एक छोटा मेसेज होतो, त्याला ओके करून घ्या. बघा मित्रांनो, विद्यार्थ्याचे आधार ऑथेंटिकेशन सक्सेसफुली झाल्यावर बघा वरती असा मेसेज येतो, स्टुडंट आधार अपडेटेड सक्सेसफुली, याला ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला सिस्टीम पहिल्या स्टुडंट प्रोफाईलच्या पेजवर वापस घेऊन येते. आता इथे तो विद्यार्थी आपल्याला पुन्हा शोधायचा आहे आणि ते बघा त्याच्या नावासमोर पहिले अपडेट आधार होते, आता अपडेट पॅरेंट्स आधार आलेले आहे. आता आपल्याला पालकाचे आधार अपडेट करण्यासाठी अपडेट पॅरेंट्स आधार यावर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, विद्यार्थ्याचे आधार ऑथेंटिकेशन सक्सेसफुली पूर्ण झाल्यानंतर आता आपल्याला पॅरेंट्सचे आधार ऑथेंटिकेशन पूर्ण करायचे आहे. त्यासाठी पॅरेंट या नावामागील गोलवर क्लिक करा. त्यानंतर आई, वडील किंवा गार्डियन यापैकी ज्यांचे कोणाचे आधार आपल्याकडे अवेलेबल असेल त्या नावावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे एंटर the Aadhaar number, इथे आधार नंबर टाकायचा आहे त्यांचा. आधार नंबर टाकून झाल्यावर डेमोग्राफिक या नावामागील गोलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक विंडो ओपन होते, त्यामधील ॲग्री यावर क्लिक करायचं आहे. आता इथे enter name as per Aadhaar, Aadhaar कार्डवरील जशाच्या तशी नाव आपल्याला इथे टाकायचे आहे, एकही स्पेलिंग मिस्टेक न करता. त्यानंतर नाव, जन्मतारीख आणि जेंडर निवडल्यानंतर व्हेरीफाय डेमोग्राफिक ऑथ डाटा यावर क्लिक करा. त्यानंतर एक मॅसेज होतो, त्याला ओके करून घ्या. बघा मित्रांनो, पॅरेंट्स आधार अपडेट सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे. कधी कधी मित्रांनो आपण पॅरेंट्स किंवा स्टुडंटचा आधार अपडेट करते वेळेस छोटीशी स्पेलिंग मिस्टेक झाली तरी आधार ऑथेंटिकेशन फेल होते. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक स्पेलिंग आणि आधार नंबर टाका. अशा प्रकारे मित्रांनो आपण विद्यार्थ्याचे व पालकाचे आधार ऑथेंटिकेशन सक्सेसफुली केलेले आहे. आता मित्रांनो आपण पुन्हा स्टुडंट प्रोफाईल या पेजवर येतो. आता इथे आपल्याला पुन्हा तो विद्यार्थी शोधायचा आहे. बघा इथे आधार अपडेट या नावाच्या ठिकाणी शो प्रोफाईल आलेला आहे. या शो प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे.
आता मित्रांनो इथे फॉर्म आहे बघा, हा profile completeness, personal detail, address details, other information, educational details आणि हॉस्टेल डिटेल्स एवढा फॉर्म आपल्याला पूर्ण भरायचा आहे. इथे बघा मित्रांनो, स्टुडंट आधार इन्फॉर्मेशन असते, खाली खाली पॅरेंट्स आधार इन्फॉर्मेशन असते. इथे ॲज पर सरळ डाटा असतो, सरळवरचा डाटा असतो. आता डोमेसाईल डिटेल्स इथून खाली आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. आता बघा, पहिला मुद्दा, are you sure resident of Maharashtra, याला येसच करून घ्या. नो केलं तर आपल्याला कोणतीही स्कॉलरशिप अप्लाय करता येत नाही. ओके, त्यानंतर फॅमिली ॲन्युअल इन्कम, इथे विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न टाकायचे आपल्याला जे काय असेल ते. त्यानंतर डिसॅबिलिटी एनी टाईप, इथे येस असेल तर disability type, person with disability, disability percentage हे सर्व निवडावं लागतं. त्यानंतर select additional disability if any, do you have hearing impairment, is disable training in workshop, हे ऑप्शन येस केलं तरच निवडावं लागतात, नो जर केलं तर काहीच निवडावं लागत नाही. त्याच्यानंतर खाली बघा, are you BPL, तुम्ही BPL card धारक आहात का, रेशन कार्ड तुमच्याकडे BPL आहे का, येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्याच्यानंतर चाइल्ड नंबर इन फॅमिली, म्हणजे त्या कुटुंबामधील एकूण लहान मुलापैकी हे मूल कितव्या नंबरचं आहे ते टाकायचं आहे आपल्याला इथे. त्यानंतर पालकाचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर बघा खाली बँक डिटेल्स फॉर्म, इथे आपल्याला बँक डिटेल्स टाकायचे आहेत. Bank account number, confirm bank account number म्हणजे अकाउंट नंबर पुन्हा टाकायचा, अकाउंट होल्डर नेम, अकाउंट कोणाच्या नावावर आहे आणि IFSC number. आणि हे चार प्रकारची माहिती भरली की बाहेर क्लिक करायचं, इथे बँकेचं नाव ॲटोमॅटिक येऊन जातं आणि ब्रांचचं नावसुद्धा ॲटोमॅटिक येऊन जातं. बघा मित्रांनो, आपण bank account number, account holder name आणि IFSC code टाकल्यानंतर इकडे बँकेचे नाव आणि ब्रांच ॲटोमॅटिक येऊन जाते. एवढी माहिती भरल्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करा. नंतर बघा success, personal details saved successfully असा मेसेज येतो, त्याला ओके करून घ्या. आता आपल्याला ॲड्रेस डिटेल भरायचे आहेत. ॲड्रेस या बॉक्समध्ये तुम्ही फक्त गावाचे नाव टाकले तरी पण चालेल. त्यानंतर बघा मित्रांनो, इथे स्टेट निवडायचं आहे आपल्याला. कधी कधी काय होतं मित्रांनो, इथे स्टेटच्या खाली सिलेक्ट आहे ना, इथे ऑलरेडी महाराष्ट्र असं नाव येऊन जातं. जेव्हा ॲटोमॅटिक महाराष्ट्र नाव असं येतं तेव्हा आपल्याला जिल्ह्याची ही जी लिस्ट आहे ही ओपनच होत नाही. त्याच्यामुळे मॅन्युअलीच राज्य स्टेट सिलेक्ट करायचं, नसेल होत तर रिफ्रेश करून घ्यायचं आणि मॅन्युअली सिलेक्ट करायचं, त्याच्यानंतरच जिल्ह्याची लिस्ट ओपन होते. यामधून जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा, विलेज निवडते वेळेस यादी आली की तुमच्या गावाचं नाव कीबोर्डवर टाईप करा, ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर तुमच्या राहत्या पत्त्याचा पिनकोड टाकायचा इथे आणि सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, address details saved successfully message आलेला आहे, याला ओके करून घ्या.
ही टॅब अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो. इथे वडिलांची माहिती आणि आईची माहिती भरायची आहे, नाव आणि व्यवसाय. ओके, आणि इथे बघा मित्रांनो, is father alive म्हणजे तुमचे वडील हयात आहेत का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर फादर नेम, इथे वडिलांचे नाव टाकायचे. नाव टाकल्यानंतर ऑक्युपेशन म्हणजे व्यवसाय निवडायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, ही टॅब महत्त्वाची का आहे, कारण इथे एकूण जवळपास 12 व्यवसाय दिलेले आहेत. या 12 व्यवसायापैकी तुम्ही कोणताही व्यवसाय निवडा, तुम्हाला सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती ही शिष्यवृत्ती अप्लाय करता येईल आणि गुणवत्ता शिष्यवृत्तीसुद्धा. पण जर तुम्हाला अस्वच्छ <clears throat> कामगारांच्या पाल्यासाठी अनक्लीन ऑक्युपेशन स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा असेल तर अनक्लीन हाच व्यवसाय निवडावा लागेल, आईचा आणि वडिलांचा सुद्धा, तेव्हा ती स्कॉलरशिप तुम्हाला अप्लाय करण्यासाठी उपलब्ध होईल. आणि अनक्लीन स्कॉलरशिपचा फॉर्म नसेल भरायचा तर या इतर व्यवसाय कोणताही तुम्ही निवडू शकता. ओके मित्रांनो, त्यानंतर इथे आईचे नाव टाईप करून घ्या. त्यानंतर आईचा व्यवसाय निवडा जो काय असेल तो, आणि सेव्ह या बटनवर क्लिक करा. बघा, success, other information saved successfully, okay करून घ्या. आता एज्युकेशनल डिटेल भरायचे आहेत आपल्याला. इथे बघा UDISE code येतो, त्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, स्टँडर्ड, तालुका आणि शाळेचं नाव. खाली माहिती भरायची आपल्याला previous year attendance in percentage, मागच्या वर्षी हा विद्यार्थी किती दिवस हजर होता टक्केवारीमध्ये आपल्याला इथे टाकायचं आहे आणि दिवसामध्ये टाकायचं नाही मित्रांनो. त्यानंतर previous year rank in classroom, मागच्या वर्षात तिच्या वर्गामध्ये त्या विद्यार्थ्याचा गुणानुक्रमे कितवा नंबर आला होता ते टाकायचे. त्यानंतर पर्सेंटेज टाकायचे, मागच्या वर्षी किती पर्सेंटेज पडले होते त्या विद्यार्थ्याला. त्यानंतर ग्रेड निवडायचा आहे. ग्रेड आपण गुण नोंदवयावर भरतो मित्रांनो, अ1 अ2 ब1 ब2 क1 क2, त्या प्रकारे इथे ग्रेड निवडा. ग्रेड निवडला की मित्रांनो टक्केवारी इरेज होऊन 0 येते तिथे, त्यामुळे पुन्हा एकदा टक्केवारी टाकून घ्या. त्यानंतर ॲडमिशन डेट निवडायची, या वर्षात कोणत्या दिवशी विद्यार्थी सदर वर्गात दाखल झाला. जनरली मित्रांनो त्याच शाळेचा विद्यार्थी असेल तर 16 जून आपली शाळा ज्या दिवशी उघडते ती तारीख टाकली तरी चालेल, 16 जून 2025. त्यानंतर बघा, was any gap in this qualification course, या विद्यार्थ्याचा काही गॅप होता का शिक्षणामध्ये, असेल तर येस करा, नसेल तर नो करा आणि सेव्ह या बटनवर क्लिक करा.
त्यानंतर बघा एज्युकेशन डिटेल्स सेव्ड सक्सेसफुली असा मेसेज येऊन जातो. त्याला ओके करून घ्या. आता बघा इथे हॉस्टेल डिटेल्स, इन हॉस्टेलर हा मुलगा वसतिगृहामध्ये राहतो का, राहत असेल तर येस करा. येस जर आपण केलं तर इथे हॉस्टेल टाईप निवडावं लागतं, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, प्रायव्हेट ॲडेड, त्यानंतर राज्य, जिल्हा आणि तालुका. जर हॉस्टेलमध्ये राहत नसेल तर नो करा आणि सेव्ह या बटनवर क्लिक करा. बघा मित्रांनो, hostel details saved successfully message आलेला आहे, याला ओके करून घ्या. हा पूर्ण फॉर्म दिसतो मित्रांनो इथे आपल्याला. आता बघा, आता आपल्याला स्कीम अप्लाय करायची आहे. आता बघा इकडे डाव्या बाजूला मेनूमध्ये अप्लाय स्कीम या बटनवर क्लिक करा. आता तो विद्यार्थी आपला शोधायचा आहे, म्हणजे त्यावर विद्यार्थ्याचा वर्ग निवडून घ्या, त्या विद्यार्थ्याची कास्ट निवडा, जेंडर निवडा, पेन नंबर कंपल्सरी नाही आहे, अकॅडमिक इयर ऑटोमॅटिक येऊन जाते. नंतर शो या बटनावर क्लिक करा. बघा तो विद्यार्थी शोधा आणि त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर बघा ॲक्शन या ठिकाणी अप्लाय आलेलं असतं, या अप्लाय नावावर क्लिक करा. बघा मित्रांनो, अप्लाय स्कीम इथे Savitribai Phule scholarship for 8 to 10th standard girls of other backward class category RS 3000 he scheme या मुलीला, ही स्कीम या विद्यार्थ्याला लागू होते. त्यासाठी या गोलवर क्लिक करा आणि बघा खाली upload document, no document required, document कोणतेच लागत नाहीत. आता प्रिव्ह्यू या बटनवर क्लिक करा. बघा इथे विद्यार्थ्याचा पूर्ण फॉर्म येतो, पूर्ण तुम्ही स्क्रोल करून खाली बघू शकता. फॉर्म सबमिट करण्यासाठी बघा इकडे उजव्या बाजूला क्लिक here to submit यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा खाली येतो आपण फॉर्मचे एकदम खाली, इथे या चेकबॉक्सवर क्लिक करा आणि सबमिटवर क्लिक करा. त्यानंतर बघा एक मेसेज येतो, scheme applied successfully, Savitribai scholarship 8 to 10 standard girls of other backward class category, your application number, इथे ॲप्लिकेशन नंबरसुद्धा येतो. आता ओके करून घ्या. त्यानंतर बघा आपण पुन्हा स्टुडंट प्रोफाईल या टॅबवर येतो. आता इथे पुन्हा तो विद्यार्थी शोधा आणि फॉर्म डाउनलोड करण्यासाठी बघा व्ह्यू फॉर्म या नावावर क्लिक करा, त्या विद्यार्थ्याच्या नावासमोरील व्ह्यू फॉर्म. आता इथे बघा विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन ID दिसतो, पेन ID दिसतो, अकॅडमिक इयर, स्कीम नेम म्हणजे स्कॉलरशिपचं नाव दिसतं, अमाऊंट दिसते आणि ॲक्शनमध्ये डाउनलोड यावर क्लिक करा, म्हणजे आपल्याला फॉर्म डाउनलोड करता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला जिथे कुठे सेव्ह करायचं आहे तिथे सेव्ह करण्यासाठी सेव्ह या बटनवर क्लिक करा.
आणि त्या फॉर्मला नाव जे द्यायचं आहे तुम्हाला ते नाव द्या आणि सेव्ह या बटनवर क्लिक करा. नंतर हे टॅब क्लोज करा. आणि मित्रांनो, या तीन ज्या स्कॉलरशिप आहेत MAHADBT पोर्टलवर आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत, या तीनही स्कॉलरशिपचे फॉर्म सध्या तरी कुठेही उपलब्ध नाही आहेत. तर मी या तीनही स्कॉलरशिपचे सावित्रीबाई फुले गुणवत्ता शिष्यवृत्ती पूर्व माध्यमिक आणि अस्वच्छ कामगार पाल्य शिष्यवृत्ती या तीनही शिष्यवृत्तीसाठी एकच फॉर्म बनवला आहे. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमातून तो फॉर्म बनवला आहे. मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही वापरू शकता. हा फॉर्म पूर्ण इंग्रजीमधून आहे. ओके, आणि हा फॉर्म पूर्ण मराठीमधून आहे. बघा इथे पूर्व माध्यमिक गुणवत्ता शिष्यवृत्ती पहिली ते दहावी, VJNT OBC SBC girls, अस्वच्छ कामगार पाल्य शिष्यवृत्ती, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती पाचवी ते दहावी, VJNT SBC category girls. तर मित्रांनो, हे दोन्ही फॉर्म तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करू शकता. ओके मित्रांनो, अशा प्रकारे आपण MAHADBT पोर्टलवर सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती, गुणवत्ता शिष्यवृत्ती पूर्व माध्यमिक आणि अस्वच्छ कामगार
पाल्य शिष्यवृत्ती या तीनही शिष्यवृत्तीचे फॉर्म आपण अशा प्रकारे MAHADBT पोर्टलवर ऑनलाईन भरू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.